पानेर तालुक्यातील वडगाव येथे ओढाजोड नाविन्यपूर्ण प्रकल्पामुळे परिसरातील तलाव कमी पावसातही भरलेत या प्रकल्पामुळे तब्बल दोनशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार असून शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण या ओढाजोड प्रकल्पास प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर दहा लाख तेरा हजार रुपयांचा निधी खर्च करण्यात आला परिसरात अगदी कमी पाऊस पडूनही येथील बंधारे तलाव आणि जलसाठे भरल्यात ज्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय आज या तलावातील पाण्याचं जलपूजन करण्यात आलं कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे बांधकाम व कृषी विभागाचं माजी सभापती काशीनाथ दाते भाजप कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे खरेदी विक्री संघाचं चेअरमन बाबासाहेब किलार आणि परिसरातील महिलांच्या हस्ते करण्यात आलं नारळ आणि फुलांच्या वाढसह पारंपरिक जलपूजन विधीने कार्यक्रमाचा शुभारंभ झाला या प्रकल्पामुळे वडगाव सावता शिंदेमाळा परिसरातील दोनशे एकर क्षेत्र ओलिताखाली येणार असल्याचं माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितलं होतं या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असून त्यांच्या शेतीला नियमित पाण्याचा पुरवठा होणार आहे फकीर वाहणारे पाणी शंभर ते दीडशे मीटर लांबीच्या नळांच्या माध्यमातून शिंदे मळातील गजकी तलावात सोडण्यात आले या योजनेमुळे परिसरातील पाण्याची समस्या कमी झाली आहे प्रकल्प मार्गी लावण्यासाठी खासदार डॉ सुजय विखे पाटील आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विशेष सहकार्य केले यामुळे या, या प्रकल्पाला प्रशासकीय मंजुरी मिळाली आणि आज त्याचा प्रत्यक्ष फायदा वडगाव साताळाच्या शेतकऱ्यांना होत असल्याचं विश्वनाथ कोरडे यांनी सांगितलंय या कार्यक्रमात विविध मान्यवर शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते यामध्ये धनंजय शिंदे बाबादाते सुनील शिंदे उमेश रोकडे रामदास शिंदे बाळासाहेब रोकडे संजय भनगडे आणि इतरांची उपस्थिती होती तसेच महिलांमध्ये माझे सरपंच छायाताई शिंदे आशा रोकडे कविता शिंदे उज्ज्वला शिंदे यांचाही समावेश होता संपूर्ण परिसरात या प्रकल्पामुळे मोठी उत्सुकता आणि आनंदाचं वातावरण पसरलं आणि शेतकरी भविष्यातील ओलिताखालील शेतीच्या आशेने उत्साहित आज आमच्या शिंदे मला येथे गजगी तलावाच्या उद्घाटनासाठी आपले ज्येष्ठ नेते कोडे दादा दाते सर खरेदी विक्री संघाच्या अध्यक्ष खिलारी बाकी सर्व महिला भगिनी माझ्या सहकारी सर्वजण उद्घाटनासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते दादा आमचा परिसर हा तीनशे एकराचा एक आहे आमचा तीनशे एकराचा एक परिसर आता ओलिता खाली येणार आहे आम्हाला उन्हाळ्यामध्ये पाणी पुरत नव्हते पण आता पाण्याची अडचण येणार नाही आणि आता आम्हाला महिला भगिनींना दीड हजार रुपयाची म दीड हजार रुपये लाडकी बहीण योजना दीड हजाराची मिळाल्यामुळे आम्ही सगळ्या सगळ्या ब महिला मंडळी खूप खुश आहोत त्याच्यामुळं आमच्या सर्व गरजा भागणार आहेत शिंदे मळ्यातील गचकी तळ्याच्या जलपूजनाचा कार्यक्रम माझे ज्येष्ठ दाते सर दातेसर खर खाद्यकरी संघाचे चेअरमन बाबा शेठ खिलारी आणि गावातील स्थानिक धनंजय शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी मला सगळ्यांची नावं माहिती नाही आहेत पण आमच्या दृष्टिकोनातून आज दुग्ध शर्करा योग आहे सोनियाचा दिसा आज अमृते पाहिला एवढा एवढा महत्त्वाचा दिवस इथल्या शेतकऱ्यांसाठी आज आहे अनेक वर्ष जी एक छोटीशी मागणी होती कि त्याची ती नेमकी तांत्रिकदृष्ट्या कशी करायची त्याच्यात दाता सरांनी मी आणि आमचे राहुल पाटील असतील आम सगळ्या टीमनी लक्ष घातलं आणि मान्य खासदार सुजयदादा विखे आणि मान्य पालकमंत्री राधाकृष्णजी विखे यांच्या माध्यमातून खरं म्हणजे काम दहा अकरा लाखाचंच आहे ते काही फार मोठं काम नाही आहे पण आज हा जो मागे तलाव दिसतो आहे आपल्याला भरला गेलेला हा तलाव भरल्यामुळे इथल्या साधारण तीन एकशे हेक्टर शेतीला पाणी एक सीझन पूर्ण पाणी साधारण चार महिने पाणी हे उपलब्ध होणार आहे यापूर्वी हे पाणी पंढरच्या वड्यातील वाहून जात होतं आणि त्या वड त्या वड्यातून पाणी ह्या तलावात आणण्यासाठी जलसंधारण विभागाच्या माध्यमातून जिल्हा नियोजनच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्यात आला आणि एक अत्यंत उत्तम असं काम म्हणजे शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये काय महत्त्वाचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं असतं पाणी आणि ते पाणी मला आता इथले शेतकरी सगळे माहिती देत आहेत की कमी पाऊस असूनसुद्धा हे तलाव आजच्या घडीला भरलेलं आहे आणि ह्या हे अशा स्वरूपाचं काम मान्य खासदार सुजय विखेंनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलं आमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर त्यांनी हा तलावाचा ओढाजोड प्रकल्पाची मंजुरी दिली आणि त्या मंजुरीचं फळ आज आपल्याला सगळ्यांना पाठीमागे दिसते मी आपल्या माध्यमातून माननीय खासदार सुजयदादा विखे आणि माननीय पालकमंत्री राधाकृष्णजी विखे यांचं सगळ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून मनपूर्वक आभार मानतो आणि अशाच स्वरूपाचं काम करण्याची ताकद आम्हाला त्यांच्या माध्यमातून मिळावी अशा स्वरूपाची पण विनंती आहे पण शेवटी एक लोकप्रतिनिधी म्हणून काम किती करतो आणि गप्पा किती मारतो याच्यात मोठा फरक आहे आणि सुजयदादा कदाचित प्रसिद्धीला कमी पडले असतील पण काम मात्र या स्वरूपाचं त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर पूर्ण तालुक्यात केलेलं आहे आणि यापुढच्या काळातही हे काम चालू राहील एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो केलेल्या सहकार्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद रामकृष्ण अभिनव असा खरं म्हणजे हा पाणीपुरताचा कार्यक्रम या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य या तालुक्यातील ज्येष्ठ नेते विश्वनाथ दादा दा कोरडे खरेदी विक्री संघाचे चेअरमन बाबासाहेब किनारी गावातील सर्व उपस्थित चेअरमन सरपंच पदाधिकारी आणि ग्रामस्थ शेतकरी बंधू आणि महिले या ठिकाणी आज उपस्थित आहेत खरं म्हणजे एक अतिशय या योजनेला नावच नाविन्यपूर्ण योजना असा आहे जे गेले अनेक वर्ष हा शिंदे मळ्यातला तलाव झाल्यापासून आम्ही पाहतोय याच्या सांड्यातून कधीही पाणी निघत नव्हतं कारण त्याचं कॅचमेंट तसं कमी असल्यामुळं त्याला पुरेसा पाणी साठा होत नव्हता परंतु इथल्या शेतकऱ्यांनी तर शिंदे आणि इथल्या परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी खरं म्हणजे या कामाच्या संदर्भात अनेक वेळा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला योगयोग असा निर्माण झाला की कोरडेसाहेबांच्या ही गोष्ट कानावर घातली माझ्याही कानावर आणि संदीच्या म्हणून आम्ही सगळ्यांनी संयुक्तिकरित्या या ठिकाणी उल्लेख केला कोरडे साहेबांनी की या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील आणि आदरणीय खासदार सुजयदा विखे पाटील यांच्याकडे या कामाचा संदर्भ केला त्यांनी देखील डे पी सीमध्ये जी ही नाविन्यपूर्ण योजना त्यासाठी असणारा निधी तो लागणारा निधी त्यांनी मंजूर केला आणि कोरडे साहेबांच्या संकल्पनेला आणि संकल्पनेला खऱ्या अर्थानं आज या तलावामध्ये एवढं भरलेलं पाणी पाहिल्यानंतर निश्चितपणे ते मूर्ती स्वरूप आज खऱ्या अर्थाने या योजनेला आलं आणि अतिशय कमी खर्चामध्ये पाया जाणारं दुसऱ्या ओढ्याचं जा पाणी जे ते न भरणाऱ्या तलावामध्ये <ते शल्थाथा> या ठिकाणी आणण्याचा यशस्वी प्रयोग या ठिकाणी आज झालेला आपल्याला पाहायला भेटतो या कामाबद्दल निश्चितपणे साहेबांनी आभार पालकमंत्री महोदय आणि खासदार दादा यांचे मानले देखील त्यांचे ठिकाणी फार मानतो आणि असे शेतकऱ्यांच्या उपयोगाचा सामाजिक उपयोगाचा उपक्रम खऱ्या अर्थानं हा शासनामार्फत आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी पाठपुराव्यातून हा यशस्वी झाला त्याबद्दल सर्व ग्रामस्थांना देखील मनापासून धन्यवाद देतो आज खरी परिस्थिती आज अशी आहे की आज सगळे शेतकरी म्हणजे खुश आहे लोकसभेच्या टायमाला सगळ्यांना कायद्याच्या बाजारभावानं आणि धनाच्या बाजारभावानं थोडंसं विमा मिळाला त्याचा फटका मला आमचे उमेदवार जे आहेत खासदार सुजित विखे पाटील यांच्या निवडणुकीमध्ये बसला परंतु आज एक समाधानाची गोष्ट आहे मी आज काल पंचावन्न रुपये किलोनी खरं म्हणजे कांदा आपला शेतकऱ्यांचा गेलेला आहे दुधाला देखील सगळ्याच दूध दूधवाल्यांना पाच रुपयाचं अनुदान शेत सरकारनं मंजूर केलेलं आहे लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मुख्यमंत्री लाडके बहीण योजने आहे खाले आहे आणि जेवढे जेवढे मग प्रधानमंत्री फसल योजना असेल किंवा इतर आपण भरलेले रोप रुस्वरूपाचे विमा असतील किंवा सोसायटीमार्फत विम्याचे हप्ते गेले असतील त्या सगळ्या सगळ्या विम्याचं आज शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेले आहेत पैसे एकशे पाच कोटी रुपये एकशे पाच कोटी रुपये आज सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाले आहेत आणि म्हणून सरकारनं से, अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं खूप चांगलं काम केलं विरोधक कितीही काय कुणी काही म्हणत असले तरी देखील आज हेच सरकार खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या पाठीमागे असं आजच्या परिस्थितीमुळे दिसतं आहे आणि म्हणून मी या निमित्तानं शास्त्राचं देखील मनःपूरक आभार मानतो धन्यवाद महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ऍट द रेट जीमेल डॉट